मी रिपब्लिकन हक्क परिषदेचा अध्यक्ष. परभणीमध्ये जे जातीयवादी धर्मांध शक्तीनं जाणून बुजून पेशवाईचं राज्य निर्माण झाल्यामुळं संविधानाचा अपमान करून त्याची तोडफोड करून मागासवर्गीयांना एक प्रकारे इशारा दिलेला आहे की पुन्हा एकदा आम्ही इथं पे पेशवाईचं मनुस्मृतीचं वर्चस्व निर्माण करू. पण मला असं वाटतं की त्या पेशव्यांना याची जाणीव नसावी की भीमा कोरेगावची पुनरावृत्ती जर झाली महारांकडून तर ती त्यांना सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही. कारण जाणून बुजून कुठलंही कारण नसताना संबंधिताला मारणं. एका व्हिडिओमध्ये मी बघितलं की एका मुलाला रोडवर दहा बारा पोलीसवाले त्याला एकट्यालाच मारत आहेत. म्हणजे ते मारण्याचा उद्देश काय? त्याला पकडून त्यांनी ताबडतोब त्याला कोर्टात हजर करायला पाहिजे होतं, पोलीस स्टेशनमध्ये नेऊन लॉकअपमध्ये टिक टाकायला पाहिजे होतं. पण त्या ठिकाणी त्याला असह्य वेदना होतील अशा पद्धतीनं अमानुष मार करणे म्हणजे या जातीच्या विरोधामध्ये शासनानं घेतलेली ती भूमिका त्यांच्या पोलिसांच्या त्या कर्तृत्वामुळे सिद्ध झालेली आहे. म्हणून आमची अशी विनंती आहे महाराष्ट्र शासनाला की जातीयवादी असलेले पोलीस अधीक्षक परभणीचे त्यांना आणि जे कोणी त्यांचे सहकारी कर्मचारी असतील जे स्वतःला फार मोठा राजा समजतात अशा लोकांना तात्काळ निलंबित करण्यात यावं, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधात अत्याचार कायद्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्या सर्वांना निलंबित करावं आणि पुन्हा एकदा या देशामध्ये सामाजिक समतेचं, एकात्मतेचं, बंधुत्वाचं नांदणं या लोकांकडून व्हावं अशा पद्धतीची भूमिका पोलीस प्रशासनानं वठवावी. माझी पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप साहेबांना विनंती आहे करून पुन्हा एकदा त्या माणसाला पोलीस सेवेमध्ये घेण्यात येऊ नये अशा पद्धतीची भूमिका घ्यावी. काल जो भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी ज्याला पोलिसांनी मारहाण करून त्याला पी सी आर काढलं, त्याचं एम सी आरमध्ये तो मेला आणि त्याच्या मरणाला कारण फक्त पोलीसवाले आहेत म्हणून त्यांच्यावर तीनशे दोनचा सुद्धा गुन्हा दाखल करावा अशी सर्व आंबेडकरी समाजाची, रिपब्लिकन समाजाची मागणी आहे.
धन्यवाद सर. अ, काय वाटते, आपलं काय नाव आहे आणि परभणीमध्ये जो प्रकार घडलेला आहे या प्रकाराकडे कोण्या दृष्टिकोनातून पाहता आपण?
जय भीम. माझं नाव सुखदेव चिखलीकर आहे. मी बहुजन संघर्ष सेनेचा अध्यक्ष आहे. परभणी येथे संविधानाच्या प्रतिकात्मक जे ठेवलं होतं त्याची जे विटंबना झाली परभणीमध्ये, सर्वप्रथम आम्ही त्याचा निषेध केला. परभणीमध्ये पूर्ण भीमसैनिकांच्या भावना अनावर आल्या. लोकशाही मार्गाने त्या ठिकाणी जे आंदोलन झालं, जसं आज नांदेडमध्ये होत आहे तसं परभणीमध्ये आंदोलन झालं. रीतसर परवानग्या घेऊन त्या ठिकाणी आंदोलन झालं.
परंतु त्या आंदोलनाच्या नंतर पोलिसांनी त्या ठिकाणी जो बळाचा वापर केला त्यामध्ये निरपराध असलेल्या भीमसैनिकांना घरामध्ये घुसू घुसू डांबून मारू मारू पोलिसांनी अटक केली. परीक्षेसाठी आलेला आमचा सोमनाथ सूर्यवंशी लोकशाही मार्गाने रस्त्यावर बसून आंदोलन करत होता आणि ज्यावेळेस आंदोलन चालू होतं त्यावेळेस त्या रस्त्यावर बसून सोमनाथ सूर्यवंशी आंदोलनाचं निवेदन लिहित होता, धोंडे मारत नव्हता. परंतु तशा परिस्थितीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीला पोलिसांनी मरेस्तोवर मारलं आणि मारल्याच्या नंतर त्याला त्यांना चौदा दिवसाची पोलीस कोठडी भेटली. त्यामध्ये त्यांना कसल्याही प्रकारचा उपचार दिला नाही, काही नाही, तसंच कोर्टामध्ये हजर केलं. आणि पोलीस ज्यावेळेस ते मध्ये पी सी आरमध्ये होते तिथं सुद्धा त्या भीमसैनिकांना भरपूर ते जे आहे ते मारहाण करण्यात आली. त्यामध्ये सोमनाथ हा खूप इंजर्ड झाला, जर्जर झाला आणि सोमनाथचा त्या कोठडीमध्ये त्या ठिकाणी मृत्यू झाला. सर, ही एवढी निंदनीय बाब आहे की सबंध महाराष्ट्र यामुळे पेटलेला आहे आज घडीला. या गोष्टीला जबाबदार परभणी पोलीस आहे, या गोष्टीला जबाबदार परभणीचं प्रशासन आहे. त्यामुळे त्या ठिकाणचे जे कलेक्टर आहेत, त्या ठिकाणचे जे एस पी आहेत यांना सर्वप्रथम निलंबित के-, केलं पाहिजे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी परभणीच्या प्रकरणामध्ये जातीने लक्ष घालून त्या ठिकाणच्या कलेक्टर असेल, त्या ठिकाणचे एस पी असतील यांना तात्काळ निलंबित करून आमच्या सोमनाथ सूर्यवंशीला सर्वप्रथम जो आहे ते न्याय द्यावा. आजही एवढी खेदाची बाब आहे की एवढा महाराष्ट्र पेटलेला असताना सुद्धा ज्या प्रतिकात्मक त्या संविधानाच्या, अ, याची विटंबना झालेली आहे त्याचं त्यांनी आजपर्यंत आतापर्यंत काहीही केलं नाही, तसंच्या तसंच ठेवलेलं आहे. ते बघितल्याच्या नंतर तिथल्या भीमसैनिकांच्या भावना आणि जे भेट देणारे भीमसैनिक आहेत यांच्या भावना भडकत आहेत आणि हे भावना भडकवण्याचं काम हे सरकार करत आहे. <clears throat> आंबेडकरवाद्यांना माझं सांगणं आहे, कृपा करून कायदा हातात घेऊ नका, त्यांना तेच पाहिजे, त्यांना आंबेडकरी पोरं मध्ये घालायचे तर आंबेडकरी पोरांनो कायदा हातात घेऊ नका. बाबासाहेबांनी दिलेल्या लोकशाही मार्गानं आपल्याला जे आहे आजचा बंद यशस्वी करून आपलं जे म्हणणं आहे ते कलेक्टर मार्फत आपल्याला मुख्यमंत्री असतील, प्रधानमंत्री असतील यांच्याकडे कळवायचं आहे. नांदेडमधील तमाम आंबेडकरी अनुयायी असतील, नेते असतील, कार्यकर्ते असतील यांनी आजचा बंद पुकारलेला आहे आणि मला वाटते आत्तापर्यंत हा बंद बा-, लो-, व्यापाऱ्यांनी सुद्धा भरभरून याला प्रतिसाद दिलेला आहे. स्वयंस्फूर्त होऊन व्यापाऱ्यांनी आपला, आपली प्रतिष्ठाने बंद ठेवलेली आहेत. त्या सर्व व्यापारी मित्रांचे सुद्धा मी आजच्या या बंदच्या संदर्भाने आभार व्यक्त करतो. सर्व भीमसैनिकांना पुन्हा एकदा मी असं आवाहन करतो की कृपा करून कायदा हातात घेऊ नका, लोकशाही मार्गाने आंदोलन करता. थांबतो. जय भीम.
निश्चितच सर, निश्चितच धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी, भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी, जातीयवादी परभणी पोलिसांचा, जातीयवादी पोलीस प्रशासनाचा, जातीयवादी परभणी पोलीस अधीक्षकांचा, जातीयवादी पोलीस अधीक्षक यांचा.
सगळ्यांनी ऐकलं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोलो रे बोलो, भारतीय संविधानाचा.
जय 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 भीम, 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 जय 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 भीम. जातीयवादी पोलीस प्रशासनाचा, जातीयवादी पोलीस प्रशासनाचा, भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी, भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी.
हां, बोला, काय मागणी आहे सर आपली?
काल दोन दिवसापूर्वी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निर्मित संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना झाली आणि त्या विटंबनेमध्ये परभणी पोलिसांनी जातीयवादी धर्मांधता जोपासत ज्या पद्धतीचं कोबिंग ऑपरेशन करून मागासवर्गीयांच्या घरात घुसून त्या तरुणांना, बायका मुलांना मारहाण करून जखमी केलं, त्यांच्यावर जीवघेणा अमानुष हल्ला केला, त्या त्यामध्ये भीमसैनिक असलेला सोमनाथ सूर्यवंशी हा मृत्यू पावला. माझी प्रशासनाकडे ही विनंती आहे की ज्या कुटुंबातला एक करता पुरुष गेला, ज्या कुटुंबातला होतकरू पुरुष गेला, त्या कुटुंबाला पुन्हा सावरण्यासाठी म्हणून प्रशासनानं त्या कुटुंबाला पन्नास लाख रुपयाची आर्थिक मदत द्यावी आणि त्याच्या कुटुंबातील सक्षम असलेल्या एका व्यक्तीला, एका सदस्याला शासकीय नोकरीमध्ये समाविष्ट करून घ्यावं, अशा पद्धतीची मागणीसुद्धा आंबेडकरी समाजाकडून आम्ही करीत आहोत.
जिथे सर अ, जी संविधानाची प्रतिकृती फोडण्यात आली, अ, तो माती फिरू म्हणून म्हणत आहेत, तर तो खरंच माती फिरू आहे का? काय वाटते तुम्हाला?
आजपर्यंत या आपल्या देशामध्ये क्रियेची प्रतिक्रिया जर मुसलमानांकडून उमटली तर त्यांना आतंकवादी घोषित करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेची विटंबना केली, बाबासाहेबांच्या पुतळ्याची प्रतिमेची विटंबना केली आणि हा आंबेडकरी समाज, रिपब्लिकन समाज पेटून उठला आणि त्याची प्रक्रिया, आपली प्रतिक्रिया त्यांनी समाजामध्ये आपला रोष व्यक्त करून जर दिली असेल त्याला नक्षलवादी ठरवण्याचा प्रकार इथल्या प्रशासनानं हमखास चालवलेला आहे. म्हणून माझी अशी विनंती आहे की हे पेशवाईची आलेली सत्ता मागासवर्गीयांचे नरडे गोठण्यासाठीच आलेली ही सत्ता आहे आणि ही सत्ता फक्त खोक्याच्या जोरावर आलेली असून माणुसकीला काळीमा फासून आलेली असून माझी अशी विनंती आहे की अशा पद्धतीनं मागासवर्गीयांच्या विरोधात तुम्ही पुन्हा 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 अशा पद्धतीने लढण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतंय की आमची महाराची वंशावळी आहे आणि पुन्हा एकदा भीमा कोरेगावची क्रांती केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. प्रशासनानं मात्र याची गंभीर नोंद नोंद घ्यावी अशी प्रशासनाला विनंती आहे.
निश्चितच सर, आपण आज इथं बाईट घेतलेली आहे अ, प्राईड न्यूज इंडियाकडून. मी reporter Deepak Gawar, pride news India. Pride.
भारतीय संविधानाचं परभणी पोलीस प्रशासन मुर्दाबाद, पोलीस प्रशासन मुर्दाबाद.
भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी, भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी, भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी.